नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चपातीवर अंडी टाकून खूप छान असा टेस्टी ब्रेकफास्ट बनवून दाखवणार आहे. अंड्याचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा पदार्थ नक्की ट्राय करा. बनवायला सोपा आणि खायला टेस्टी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण एक बाउल घेऊया आणि त्यामध्ये एक चमचा कापलेली शिमला आणि एक चमचा बारीक कापलेला टोमॅटो, एक चमचा बारीक कापलेला कांदा आणि त्याचसोबत इथे दोन हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहे, त्या आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. आता बारीक कापलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकूया. आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहे. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. मसाला कोणताही तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीचा. आता हे सर्व आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी दोन अंडी घेतलेली आहेत आणि ही दोन्ही अंडी आपल्याला यामध्ये फोडून टाकायची आहेत. अंडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथे मी दोन अंडी वापरलेली आहेत. फ्रेंड्स, तुम्ही बघितलं असेल आधी मी व्हेजिटेबल्स आणि मसाले मिक्स करून घेतलेले आहेत, कारण यामध्ये अंड्यामध्ये हे पटकन मिक्स होता आधी असे मिक्स करून घेतल्यामुळे. आता हे आपल्याला चांगलं अंडे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. ही अंडी आपल्याला एक मिनिटभर चांगली अशी फेटून घ्यायची आहे. जितकं आपण चांगलं फेटून घेऊ तितकं आपला हा पदार्थ गुबगुबीत होतो आणि फुगतोसुद्धा खूप छान. तर हे बघा, अशा प्रकारे मी फेटून घेतलेलं आहे. आता आपण चवीनुसार यामध्ये मीठ टाकूया आणि मीठ यामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. आता इथे मी गव्हाचे पीठ मळून घेतलेले आहे. आपण रोज चपातीसाठी जसे मळतो त्याच प्रकारे हे मळून घेतलेले आहे. आता यामधून आपल्याला छोटासा असा उंडा काढून घ्यायचा आहे आणि हातावर असा गोल बनवून घ्यायचा आहे. आता दोन्ही साईडनी या उंड्याला आपल्याला कोरडे पीठ लावून घ्यायचे आहे आणि याची आपल्याला एकदम पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. जितकी पातळ लाटता येईल तितकी पातळ आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. याला घडी वगैरे घालण्याची गरज नाही आहे, डायरेक्ट आपण पोळी बनवायची आहे.
फ्रेंड्स, रेसिपी खूप साधी सिंपल आहे आणि अगदी कमी वेळेत बनणारी आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा प्लीज. तर तुम्ही बघू शकता पोळी आपली इथं मस्त अशी लाटून झालेली आहे. आता गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे आणि तव्याला आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे. आता यावरती आपण लाटलेली चपाती टाकून घेणार आहोत. चपातीची जी पहिली साईड आहे, खालची साईड, ती फक्त आपल्याला तीस टक्के भाजून घ्यायची आहे, जास्त भाजायची नाही आहे. आता आपण पलटी करून घेऊया. हे बघा, मी जास्त भाजलेली नाही आहे. आता आपल्याला दुसरी साईड ही चांगली भाजून घ्यायची आहे. आपल्याला थोडीशी याला तेल लावून घ्यायचे आहे दोन्ही साईडनी. आता जी कमी शेकलेली साईड आहे ती खालच्या साईडला ठेवायची आहे. पोळी आपण पुन्हा पलटी करून घेतलेली आहे. आता यावर आपण पुन्हा तेल सोडून घेणार आहोत. आता आपण गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे किंवा एक मिनिटभर तुम्ही गॅस बंदही ठेवू शकता. आता हे अंडं आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता हे अंडं आपण जी साईड चांगली शेकलेली आहे त्यावरती असं टाकून घ्यायचं आहे सर्व. आता हे मिश्रण आपल्याला सर्व चपातीवर असं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. चपातीच्या खाली आलं तरी काही हरकत नाही. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे सर्व पसरवून घ्यायचं आहे आणि दोन मिनिट आपल्याला हे असंच शिजू द्यायचं आहे अंडं. फ्रेंड्स, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन मिनटं झालेली आहे आणि अंडं पण आपलं मस्त इथं वरती सुकलेलं आहे, भाजलेलं पण आहे चांगलं. आता आपण हे पुन्हा पलटी करून घेणार आहोत अशा प्रकारे. आता पुन्हा आपण थोडेसे तेल याला लावून घेणार आहोत या साईडनी. तुम्ही बघू शकता आपला हा अंडा पराठा किती मस्त फुगलेला आहे. आता हा पुन्हा आपण पलटी करून घेणार आहोत. तर हे बघा, दुसरी साईड पण आपली मस्त इथं भाजून झालेली आहे. अंड्याचे तेच तेच पदार्थ खाऊन तुम्ही पण बोर झाला असाल तर अशा प्रकारे नवीन पदार्थ नक्की बनवा. तर हे बघा, आपला अंडा पराठा इथे तयार झालेला आहे. आता हा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
किती गुबगुबीत आपला हा पराठा तयार झालेला आहे हे बघा. हा पदार्थ खूप कमी वेळेत आणि घरच्या साहित्यामध्ये तयार होतो. हा पदार्थ तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता किंवा नुसता असाच खाल्ला तरीसुद्धा खूप टेस्टी लागतो. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणारा हा पदार्थ आहे. तर या पद्धतीने एकदा तुम्ही अंडा पराठा नक्की बनवा. आणि आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.